वाढदिवसाच्या निमित्ताने स्टंटबाजी करत विनापरवानगी डीजेची मिरवणूक काढणे पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांना महागात पडली आहे. देवराम लांडे यांच्या या डीजे मिरवणुकीत डीजे गाडीचा ब्रेक फेल झाल्याने 21 वर्षीय तरुणाचा या घटनेत नाहक जीव गेला आणि पोलिसांच्या डोळ्यात देखत सुरू असलेल्या या विनापरवानगी मिरवणुकीने पोलिसांच्या या मेहर नजर आणि आशीर्वादावर प्रश्नचिन्ह निर्माण केले आहे. या घडलेल्या घटनेत काळे कुटुंबियांनी आपला एकुलता एक 21 वर्षीय मुलगा गमावला, तर 4 ते 5 जण या घटनेत जखमी झाले. जर या मिरवणुकीला आणि डीजे गाडीला परवानगी नव्हती तर मग देवराम लांडे यांनी कोणाच्या आशीर्वादाने एवढी धूमधडाक्यात ही मिरवणूक काढली आणि पोलिसांनी यात बघायची भूमिका का घेतली? का त्यांनी ही मिरवणूक रोखली नाही? नेमका काय आहे हा घटनाक्रम? कशी घडली ही घटना पाहूयात आपला आवाज न्यूज नेटवर्कचे मुख्य संपादक atulpardeshi यांचा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी कनिष्का आणि आपण पाहत आहात आपला आवाज न्यूज नेटवर्क. पुणे जिल्ह्यातील जुन्नर शहरात 10 सप्टेंबर 2025 रोजी घडलेल्या एका दुर्दैवी घटनेने सर्वत्र खळबळ माजवली आहे. पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष देवराम लांडे यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित मिरवणुकीदरम्यान झालेल्या अपघातात एका 21 वर्षीय तरुणाचा मृत्यू झाला, तर 4 ते 5 जण जखमी झाले. या घटनेनंतर संतप्त जमावाने लांडे यांच्या अटकेची मागणी केली आणि अखेरीस जुन्नर पोलिसांनी त्यांच्यावर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करत अटक केली. देवराम लांडे यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त जुन्नर शहरात डीजे लावून एक भव्य मिरवणूक काढली होती. मात्र या मिरवणुकीला कोणतीही पोलीस परवानगी नव्हती, ज्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. मिरवणुकीदरम्यान डीजे गाडीचा ब्रेक फेल झाल्याने गाडी अनियंत्रित झाली आणि हा भीषण अपघात घडला. या दुर्घटनेत आदिवासी ठाकर समाजातील 21 वर्षीय आदित्य काळे या तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर 4 ते 5 जण गंभीर जखमी झाले. अपघाताची माहिती समजताच जुन्नर पोलीस स्टेशन परिसरात आदिवासी ठाकर समाज आणि स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली.
संतप्त जमावाने देवराम लांडे यांच्यावर कठोर कारवाईची मागणी केली. जमावाच्या तीव्र भावनांचा आणि दबावाचा विचार करून जुन्नर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत लांडे यांना अटक केली. त्यांच्यावर भादवी कलम 304A सदोष मनुष्यवध अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याशिवाय मिरवणुकीसाठी पोलीस परवानगी न घेतल्याने इतर कायदेशीर कलमांखाली तपास सुरू आहे. या प्रकरणात सर्वात गंभीर बाब म्हणजे मिरवणुकीसाठी कोणती पूर्व परवानगी घेण्यात आली नव्हती. स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणेच्या नियमानुसार अशा सार्वजनिक मिरवणुकीसाठी परवानगी घेणं बंधनकारक आहे. परवानगी अभावी आयोजित या मिरवणुकीमुळे प्रशासनावरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहेत. यामुळे लांडे यांच्यावरील कायदेशीर कारवाई आणखी कठोर होण्याची शक्यता आहे. देवराम लांडे हे पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष असल्याने या घटनेने स्थानिक राजकारणातही खळबळ माजवली आहे. आदिवासी ठाकर समाजाने या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला असून मृत तरुणाच्या कुटुंबाला न्याय मिळावा अशी मागणी केली आहे. स्थानिक नागरिकांमध्ये या घटनेबाबत तीव्र नाराजी आहे. या प्रकरणाचा तपास सध्या जुन्नर पोलिसांकडून सुरू असून लांडे यांच्यावर आणखी कोणत्या कायदेशीर कारवाया होतात याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. ही घटना एक उत्सवाच्या आनंदाला काळरात्र ठरली. एका तरुणाच्या मृत्यूने आणि जखमींची परिस्थिती पाहता जुन्नर शहर आणि परिसरात शोककळा पसरली आहे. घडलेल्या घटनेला जेवढे देवराम लांडे हे जबाबदार आहे तेवढेच पोलीस प्रशासनही जबाबदार आहे. आणि निवडणुकीच्या तोंडावर देवराम लांडे यांनी डीजे लावून मिरवणुकीचा केलेला हा स्टंट होता असे तुम्हाला वाटते का? याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत त्या मला कमेंट करून कळवा. या घडलेल्या घटनेबद्दल आपलाआवाज देखील काळे कुटुंबियाच्या दुःखात सहभागी आहेत.